yawal शहरातील बाबूजीपुरा चौकात प्रेमविवाह करण्यासाठी मुलाकडे आलेल्या मुलीस भेटण्यासाठी आलेल्या तिच्या कुटुंबियांच्या लोकांनी मुलाच्या कुटुंबासोबत वाद घातला आणि आम्हाला मुलीची भेट घ्यायची आहे, तिला आम्ही police स्टेशनमध्ये घेऊन जाऊ असे सांगत त्यांनी वाद करीत वाद वाढला आणि दोन्ही गटामध्ये दंगल उफाळली. यात एक 38 वर्षीय महिला हिला डोक्यात दुखापत झाली, तर दोन्ही गटाकडून तब्बल 14 जणांविरुद्ध 2 फिर्यादी नोंदवत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बाबूजीपुरा हा भाग आहे. या बाबूजीपुराच्या चौकात चंदूलाल पंडित वानखेडे हे राहतात. त्यांच्या मुलासोबत प्रेमविवाह करण्याकरिता एक तरुणी त्यांच्या घरी आली होती. तेव्हा प्रेमविवाह करण्यास आलेल्या या मुलीच्या कुटुंबातील लोक त्यांच्या घरी आले व आम्हाला सदर मुलीला भेटायचे आहे व तिला घेऊन police स्टेशनला जायचे आहे असे सांगून त्यांनी वाद घातला. तेव्हा वाद वाढला आणि दोन्ही गटात हाणामाऱ्या झाल्या. यात 38 वर्षीय महिलेच्या डोक्याला दुखापत झाली. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात चंदूलाल पंडित वानखेडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुनील सीताराम भोई, रेखा सुनील भोई दोघे राहणार भुसावळ, लता सुरेश नंदाणे, दिलीप सुरेश भोई, विनोद रामा मोरे तिघे राहणार उल्हासनगर मुंबई व गिरीश भोई राहणार पाडळसे तालुका yawal या 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटाकडून जखमी झालेल्या महिला रेखा सुनील भोई वय 38 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चंदूलाल पंडित वानखेडे, विशाल चंदूलाल भोई, मोहन चंदूलाल भोई, लोकेश अशोक भोई, रोहित अशोक भोई, कोमल सुनील भोई, माधुरी विशाल भोई व सुमनबाई चंदूलाल भोई सर्व राहणार yawal या 8 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन्ही गटाकडून 2 फिर्यादीवरून तब्बल 14 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.